मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून राज्यभर सकल मराठा क्रांतीचे उपोषण आंदोलन सुरू असताना आज पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथेही सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मंगलताई सासवडे व अंकुशराव घारे व उपस्थित अनेक महिला पुरुष मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी सरकारने मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्यावे या मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत. विशेष म्हणजे मंगल सासवडे व अंकुश घारे यांनी आज सकाळपासून या आंदोलनाला पाठिंबा म्हणून अन्न व पाणी यांचा जप केला आहे. तसेच शिरूरचे माजी आमदार काकासाहेब पलांडे यांनीही सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून सरकारकडे जोरदार मागणी केली आहे.
मराठा युवा क्रांतीच्या वतीने मराठा आरक्षण मिळावं म्हणून राज्यात सर्वत्र आता आंदोलनं सुरू आहेत. त्याचाच एक भाग शिरूर तालुक्यातील शिक्रापूरच्या या मुख्य चौकामध्ये आज या परिसरातील सर्व मराठा क्रांती युवा मोर्चाचे पदाधिकारी उपोषणाला बसलेले आहेत. माजी आमदार काकासाहेब पलांडे यांनी देखील आज या आंदोलनस्थळी उपस्थित राहून आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. पाहूया काय म्हणतायत काकासाहेब.
maharashtra राज्यामध्ये मराठा समाजाच्या वतीनं आरक्षण मिळण्यासाठीचा हा जो लढा चालू झालेला आहे, तो लढा जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं जालना जिल्ह्यामध्ये राज्यव्यापी केला आणि लाखोच्या नाही तर कोटीच्या संख्येनं मराठा बांधवांनी या आंदोलनाला जो पाठिंबा दिलेला आहे, तो मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन अत्यंत टोकाचं झालेलं आहे. गेले अनेक दिवस जालन्यामधला लढा राज्यभर गेला. जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं त्या उपोषणाच्या काळादरम्यान महाराष्ट्राचे अनेक मंत्री येऊन गेले, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री येऊन जरांगे पाटलांशी चर्चा केली आणि आम्हाला एक काही दिवसांची मुदत द्या, महिन्याभराची मुदत द्या अशी मागणी केली. जरांगे पाटलांनी त्यांना महिनाभराची मागणी मुदतीची सरकारनं केलेली असताना 10 दिवस आणखीन वाढवून दिले, 40 दिवसाची मुदत दिली. 40 दिवस हे उपोषण या ठिकाणी हा प्रश्न वाट पाहत राहिले. आता आपण सगळेजण ते आश्वासन मिळाल्यानंतर जरांगे पाटलांनी माघार घेतली, स्थगित केलं आणि आता सरकार आपल्याला आरक्षण देणार आहे. बऱ्यापैकी आपण सगळेजण या आशेवरती राहिलो की सरकारकडनं आता आरक्षणाचा निर्णय होईल, परंतु दुर्दैवानं 40 दिवस होऊन गेले, दसऱ्याचा सण होऊन गेला. वाट बघून मराठी समाजाचे सगळे कार्यकर्ते, सगळी माणसं हवालदिल झालेली आहेत आणि अजूनही जर maharashtra सरकार आपल्याला जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावलेली आहे, याच्यापेक्षा अधिक आणखी काय करायचं? याच्यापूर्वी मराठा समाजाने राज्यभर लाख लाख, 2-2, 3-3 लाखाचे मोर्चे काढले.
शांततेने काढली. अनेक आंदोलनं अनेक वेळेला अनेक राजकीय पक्षांची झाली, मोठी आंदोलनं झाली, तिथं दंगली झाल्या, गोळीबार झाला. मराठा समाजाने ही वेळ कधी येऊ दिलेली नाही. अत्यंत संयमानं, शांततेनं, घटनेच्या चौकटीत राहून हे सगळं आंदोलन आपण करतो आहोत. आणि असं असताना देखील आजही जरांगे पाटलांच्यावर पुन्हा उपोषणाला बसण्याची ही जी वेळ आलेली आहे, याच्या संदर्भामध्ये शिरूर तालुक्याचा माजी आमदार या नात्यानं या ठिकाणी मी तीव्र नापसंती व्यक्त करतो आणि सरकारच्या समोर या ठिकाणी मी एकच भावना व्यक्त करतो की एवढे दिवस आता आम्ही थांबलो, याच्यापेक्षा अधिक वेळ आम्ही थांबणार नाही. कसं द्यायचं, कुठून द्यायचं, कुणाचं काढून घ्यायचं का नाही घ्यायचं हा आमचा विषय नाही. कायद्याच्या चौकटीत राहून टिकेल असं आरक्षण मराठा समाजाला तुम्ही 24 तासाच्या आत जाहीर केलं पाहिजे. जर काही जरांगे पाटलांच्या याच्यामध्ये विलंब तुम्ही केलात आणि त्यांच्या जीवाला जर काही झालं बरं वाईट तर सरकार त्याला जबाबदार राहील. शिरूर तालुक्यातल्या आणि शिक्रापूरच्या आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं हे जे आम्ही उपोषणाचं आंदोलन सुरू केलेलं आहे, या आंदोलनाला राज्यभर चांगला मोठा पाठिंबा मिळतोय. आमचा देखील शिरूर तालुक्याच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा आहे. आणि जर हे आंदोलन, हा प्रश्न या 24 तासाच्या आतमध्ये सरकारने निकाली काढला नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन राज्यभर होईल आणि सरकारला मग ते मेटाकुटीला आणल्याशिवाय राहणार नाही, अशीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. सदाशिव शेटे यांनी या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या भावना व्यक्त करण्याला संधी दिली. media च्या वतीनं आमची मुलाखत या ठिकाणी मराठा समाजाला त्यांनी न्याय दिला, त्यांना धन्यवाद देतो. थांबतो.
नमस्कार, मी मंगल सतीश सासवडे. आज मराठा मोर्चासाठी जे सर्वजण येतात जमलेले आहेत त्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देते. सरकारकडे मागणी करते की येण्या 24 तासाच्या आतमध्ये मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे, अशी सरकारला मी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय maharashtra.
यावेळी मराठा क्रांती युवा मोर्चाचे स्थानिक महिला व पुरुष पदाधिकारी तसेच सुरेश आप्पा गायकवाड, विलास रोहिले व अनेक मान्यवर उपस्थित होते. देवकीनंदन शेटे, Samajsheel News, शिक्रापूर, शिरूर.